सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये मंगळवार पेठ फुटबॉल संघ आणि न्यू स्टार फुटबॉल क्लब संघ यांच्यात उद्या शुक्रवारी अंतिम सामना होणार आहे. आज झालेल्या पहिल्या सामन्यात मंगळवार पेठ संघाने के एफ सी संघावर विजय मिळवला, तर दुसऱ्या सामन्यामध्ये न्यू स्टार संघाने अटीतटीच्या सामन्यात जे के एफ संघावर विजय मिळवला. शुक्रवारी होणाऱ्या अंतिम सामन्याच्या बक्षीस वितरणासाठी वेस्टर्न इंडिया असोसिएशनचे उपाध्यक्ष छत्रपती मालोजी राजे हे उपस्थित राहणार आहेत. पहिला सामना मंगळवार पेठ संघाने के एफ सी संघ यांच्यात झाला. गोल शून्य बरोबरीत सामना झाल्यामुळे पेलांटीवर सामना घेतला. पेलांटीमध्ये मंगळवार पेठ संघाने पाच विरुद्ध चार गोल फरकाने सामना जिंकला. तर दुसऱ्या सामन्यात न्यू स्टार संघाने अटीतटीच्या सामन्यात जे के एफ संघावर एक विरुद्ध शून्य गोल फरकाने विजय मिळवला. मंगळवार पेठ फुटबॉल संघ आणि न्यू स्टार फुटबॉल क्लब संघ यांच्यात उद्या शुक्रवारी अंतिम सामना होणार आहे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेचे संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अग्रवाल, श्वेतपद्म कांबळे, रमेश मेटकरी, शब्बीर शेख, राजू कांबळे, मिलिंद मेटकरी, बाबू नरगुंदे, नुरू शरीक मसलत यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी यांनी केले आहे.
दिनांक सोळा फेब्रुवारीपासून मिरजेच्या छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन वरिष्ठ साखळी फुटबॉल स्पर्धा आयोजन केले होते. या स्पर्धेचे आजचे उपांत्य सामने संपलेले आहेत व उद्या तेवीस तारीख उद्या या स्पर्धेचा अंतिम सामना new star football club Miraj विरुद्ध मंगळवार पेठ फुटबॉल क्लब मिरज या दोन बलाढ्य संघांमध्ये हा सामना खेळविण्यात येणार आहे. दिनांक सोळापासून चालू असलेल्या या स्पर्धेत आठ सिनियर संघांनी सहभाग घेतला होता व बारा सिनियर बी म्हणजे ज्युनियर संघांनी सहभाग घेतला होता. उद्या या स्पर्धेचं बक्षीस वितरणसाठी कोल्हापूरचे मालोजीराजे डब्ल्यू एफ एचे उपाध्यक्ष जे आहेत त्यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे व उद्या अंतिम सामन्यासाठी भरपूर गर्दी करून प्रेक्षकांनी या सामन्याचा लाभ घ्यायचा आहे असं मी सगळ्यांना विनंती करतो.
सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने गेले आठ दिवस झाले सिनियर फुटबॉल स्पर्धा ज्या दोन डिव्हिजनमध्ये खेळवल्या गेल्या, त्या सिनियर स्पर्धेचे उद्याचा एक डिव्हिजनचा अंतिम सामना हा न्यू स्टार फुटबॉल क्लब विरुद्ध मंगळवार पेठ ए फुटबॉल क्लब मिरज व बी डिव्हिजनचा जो अंतिम सामना असेल तो सांगली एन्जॉय फुटबॉल क्लब विरुद्ध नूर फुटबॉल क्लब या दिवशी दोन सामने खेळवले जातील. तेवीस फेब्रुवारी दिवशी दोन सामने खेळवले जातील. त्यातील सकाळ सत्रातला सामना हा नूर फुटबॉल क्लब विरुद्ध एन्जॉय फुटबॉल क्लब हा असेल व संध्याकाळचा सत्रातील सामना हा न्यू स्टार विरुद्ध मंगळवार पेठ असा खेळवला जाईल. उद्याच्या अंतिम सामन्याच्या नंतर बक्षीस वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे मालोजीराजे छत्रपती आणि सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहरातील बरेच आजी माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत व जिल्हा असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी, त्याच्यामध्ये जग्गूभाई सय्यद असतील, शब्बीरभाई शेख असतील, आतिशजी अगरवाल असतील, श्वेतपद्म कांबळे, मिलिंद मेटकरी, अरविंद मेटकरी, बाबू नरगुंदे या सर्व प्रमुख उपस्थितींच्या उपस्थितीत हे बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. मी मिरजकर जनतेला आव्हान करतो की उद्याचे दोन्ही अतिशय अटीतटीचे सामने पाहण्यासाठी मिरजकर जनतेने आजवर जसं फुटबॉलवर प्रेम दाखवलं तसं उद्याच्याही दिवशी प्रेम दाखवून त्या सामन्याचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम करावं अशी मी विनंती करतो.